प्रतिनिधी सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्या सातारा शिवजयंती महोत्सव समितीच्या माध्यमातून ही पत्रकार परिषद आज इथं घेण्यात आली आहे. माननीय डॉक्टर विनय कुबेर साहेब इथं उपस्थित आहेत, विनोद कुलकर्णी, अमोल मोहिते आणि सर्वच आमचे अमित कुलकर्णी आणि सर्वच समितीचे आणि वेगवेगळ्या ज्या शिवप्रेमी संघटना ज्या आहेत त्या सर्वांचे प्रतिनिधी सुद्धा इथं उपस्थित आहेत. आपल्याला माहित आहे की आता एकोणीसला शिवजयंती ही महाराष्ट्रात आणि देशातच साजरी होणार आहे आणि त्या पद्धतीनं सातारामध्ये पण शिवजयंतीचं नियोजन आपण समितीच्या माध्यमातून केलंय. गेल्या वर्षी आपण मिरवणूक वगैरे अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि पारंपरिकच पद्धत पण वेगळ्या पद्धतीनं आपण हे केली आणि लोकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण शिवजयंतीच्या निमित्तानं होतं, हे आपण अनुभव त्याचा आपण सगळ्यांनी घेतलाय आणि अतिशय भव्य अशी मिरवणूक झाली. त्यामुळं सातारकर पण सगळे आणि बाहेरनं आलेले पण पाहुणे मंडळी जे ती फार खुश होती किंवा फार ते सुद्धा म्हणजे मनापासून आनंद व्यक्त केला की अतिशय छान शिस्तबद्ध आणि पारंपरिक मिरवणूक झाली. यावर्षी सुद्धा आपण शिवजयंती त्याच उत्साहात साजरी करतोय. काही थोडे म्हणजे नवीन कार्यक्रम आम्ही या शिवजयंतीच्या माध्यमातून घेतोय. त्याच्यामध्ये पहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं आपले माननीय कुबेर साहेब आहेत, आपले राज्यसभेचे खासदार विनयजी सहस्रबुद्धे, या दोघांनी एक संकल्पना माझ्या पुढे मांडली होती की एक दिवसीय शिव साहित्य संमेलन हे शिवजयंतीच्या निमित्तानं घ्यावं, हे कधी झालेलं नाही आहे. आणि आपण शिव साहित्य संमेलन जे म्हणतोय हे नुसतं छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराजांपुरतं नाही, तर त्यांच्याबरोबर जे सगळे स्वराज्याच्या स्थापनेमध्ये वेगवेगळ्या जाती पंथ धर्माचे जे जे कोण होते त्या त्या सर्वांबद्दल महापुरुषांबद्दल जे जे काही लिखाण आहे, जे जे काही साहित्य उपलब्ध आहे ते या ठिकाणी आपण एक दिवसासाठी ते इथं स्टॉल लावतोय. त्याचबरोबर त्याच्यामध्ये व्याख्यानं पण त्या दिवसभरामध्ये होणार आहेत. पहिलं तर हा कार्यक्रम सतरा फेब्रुवारीला होतोय. शाहू कला मंदिरला हा कार्यक्रम आपण शिवसाहित्य संमेलनाचा एक दिवसीय शिवसाहित्य संमेलनाचा घेतलाय. त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे उद्घाटन जे आहे ते आपण माननीय खासदार साहेब आपले आहेत, उदयनराजे आहेत, त्याचबरोबर आपले कलेक्टर साहेब येणार आहेत, आम्ही सी ओ मॅडम आपल्या जिल्हा परिषदच्या आहेत, त्यांना पण निमंत्रित केलं आहे, त्या पण एका सत्राला येणार आहेत. एस पी साहेब पण एका याला उद्घाटनाला सत्रासाठी येणार आहेत. तर आपण सतरा फेब्रुवारीला पहिलं सत्र जे आहे हे साडे अकरा ते एक असं आपण हे केलं आहे. त्याच्यामध्ये छत्रपती शिवराय व स्वराज्याचे शिलेदार याच्याबद्दल श्री सौरभ करडे, थोरली मसलत श्री शैलेश वरकडे असं दोघांचं व्याख्यान हे शाहूकला मंदिरला होणार आहे. दुपारच्या सत्रामध्ये दोन ते तीन मध्ये शिवशाहिरांचे पोवाडे याच्यामध्ये कुमारी पियुषा भोसले ही म्हणजे पोवाडे म्हणती आणि सगळ्यांनी ती अंध आहे, अंध अंध आहे पण ती शिवशाहीर आहे, म्हणजे ती शाहिरी वगैरे करते, त्यामुळे तिचे पोवाडे आपण ठेवलेले आहेत आणि सहकलाकार आहेत त्यांच्याबरोबर. आणि तिसरं सत्र जे आहे साडेतीन ते साडेपाच याच्यामध्ये छत्रपतींची युद्धनीती याच्यामध्ये मोहन शेटे यांचं व्याख्यान होणार आहे. त्याचबरोबर छत्रपतींचे दुर्गवैभव यांचं प्राध्यापक प्र घाणेकर जे आहेत यांचं व्याख्यान दुपारच्या सत्रात होणार आहे. आणि सांगता समारंभ जो आहे सतरा तारखेचा तो अफजल खानाचा वध याच्यावर गोष्ट इथं संपत नाही हा प्रयोग जो आहे म्हणजे हा होणार आहे. त्याच्यामध्ये सारंग मांडके सादर करते आहेत, सारंग मांडके व श्री सारंग भोईकर आणि मागाशी म्हटलं तसं एस पी साहेब वगैरे. तेव्हा असा सतराचा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम आहे. आम्ही वेगवेगळ्या शाळांना पण याच्यामध्ये निमंत्रित केले वेगवेगळ्या सत्रांसाठी. साताऱ्यातील सर्व शिवभक्तांनी शिवप्रेमींनी पण या व्याख्यानांना यावं, याचं म्हणजे लाभ घ्यावा. मोठे मोठे व्याख्याते इथे येतात. संध्याकाळचा प्रयोग जो आहे तो पण अतिशय गाजलेला आहे, गोष्ट इथे संपत नाही. त्याच्यामध्ये अफजल खानाचा वध याच्यावरचा हा जो आहे तो प्रयोग किंवा जे आहे ते सागर मांडकेंचं आणि सारंग भोईकरां भोईकरांचं हे होणार आहे. त्यामुळं दिवसभरामध्ये सातारकरांनी शाहूकला मंदिरला आपली हजेरी द्यावी, शिवभक्तांनी शिवप्रेमींनी सगळ्यांनी ही माझी सर्व सातारकर जिल्ह्यातल्या, नुसतं सातारा जिल्ह्यातल्या सर्वांनी यावं, कारण हे पहिलं पहिला उपक्रम आहे शिव साहित्य संमेलनाच्या ह्याच्याखाली. असं पूर्वी कधी झालेलं नाही. बाहेर आपण स्टॉल पण लावतोय, म्हणजे जे जे वेगवेगळे साहित्य स्वराज्यावर, मराठ्यांचं जे काही साम्राज्य होतं ह्याच्यावर आणि छत्रपतींवर जे जे काय उपलब्ध आहे ते सगळं साहित्य जेवढं जास्तीत जास्त आपण इथं आणू शकतोय हा प्रयत्न आपला आहे. तसे आपण प्रकाशकांना पण बऱ्याचशा कॉन्टॅक्ट केले, तिथं स्टॉल त्यांचे लावावेत, त्यामुळे एकीकडं व्याख्यानं पण आपल्याला ऐकायला मिळणार आहेत आणि एकीकडं वाचायला पण आपल्याला जे साहित्य आपण बघितलं नसेल नसेल आपल्याकडं किंवा वाचलं नसेल असं साहित्य पण आपल्याला तिथं उपलब्ध होणार आहे. दुसऱ्या दिवशी अठरा तारखेला आपण दरवर्षीप्रमाणे मशाल महोत्सव अजिंक्यतारा किल्ल्यावर ठेवलाय, त्याला पण सर्व म्हणजे शिवभक्तांनी यावं, मोठ्या संख्येने यावं, कारण आपण मशाली तिथं उपलब्ध करतोय. पण शेवटी सातारकर जर तिथं आले नाही तर मग तो तेवढा भव्य होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग त्या याला पण सर्व तरुण, युवक, युवती, सर्व सातारकर नागरिकांनी आपली तिथं म्हणजे उपस्थिती द्यावी ही माझी विनंती आहे. आणि एकोणीस तारखेला संध्याकाळी आपण म्हणजे आपली मिरवणूक जी आहे, पारंपरिक मिरवणूक हे करतोय. या वर्षी सुद्धा आपण गेल्या वर्षीसारखं केरळचे जे वाद्य होतं ते शंभर कलाकारांचं वाद्य आपण ह्या वर्षी सुद्धा त्यांना बोलवलंय, ते पण येणार आहेत. त्यामुळे एक थोडं जरा वेगळं म्हणजे आपलं झांज पथक वगैरे, ताशा वगैरे हे आपलं आहे ते तर असतंच आहेच या वर्षी सुद्धा, पण हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये केरळच्या वाद्य वाजवणारी जी गेल्या वर्षी होती त्यांना पण यावर्षी निमंत्रित केलंय. बाकी मिरवणुकीत काही देखावे वगैरे आणि मग आपलं पार पारंपरिक मिरवणूक पारंपरिक वेशभूषेमध्ये सगळ्यांनी यावं ही पण माझी विनंती आहे. त्यामुळं असं आपण नाक्यावर गेल्यानंतर मग तिथं शिवाजी महाराजांच्या इथं आपण अभिषेक वगैरे, आरती आणि तिथं गेल्या वर्षासारखी आतिषबाजी या सगळ्या गोष्टी या केल्या जाणार आहेत. त्यामुळं मिरवणुकीचा समारोप जो आहे हा पवई नाक्यावर शिवतीर्थावर केला जाणार आहे. शहराला पण सीओंना वगैरे सूचना दिल्यात की दोन तीन दिवस आधी शिवजयंतीच्या आधी थोडं लाईटिंग वगैरे जरा शहरामध्ये करावं, म्हणजे थोडा त्याचं काय म्हणतो शिवजयंतीचा माहोल हळूहळू निर्माण व्हायला लागतो, त्यामुळे लाईटिंग वगैरे करावं ह्या पण सूचना केल्यात. आणि सर्व सगळ्यात महत्त्वाचं माझी विनंती, मिरवणुकीला तर असतातच सगळे, पण सतरा तारखेच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी यावं, कारण थोडं वेगळा कार्यक्रम आहे, काहीतरी वेगळं करतोय आपण, नेहमीचंच नाही आहे, जरा वेगळा प्रयत्न आहे आमचा. आणि ह्याला जर आपली सर्व सातारकरांची साथ मिळाली तर पुढे सुद्धा आपल्याला नक्की कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणावर अजून करता येतील, ही माझी सर्व सातारकर शिवप्रेमींना, शिवभक्तांना विनंती.
बाबा, राहुल सोलापूरकर सोलापूरकर यांनी शिवाजी महाराजांची वादग्रस्त विधान केलंय महाराजांच्या बद्दल, तर असं विधान करू नये म्हणून आपण काय महाराष्ट्रातल्या लोकांना संदेश देऊ इच्छिता?
नाही, आपण म्हणजे मी माझी पण भूमिका आणि सर्वच राजकीय किंवा सरकारमधल्यांनी पण राहुल सोलापूरकरांच्या विधानाबद्दल म्हणजे सगळ्यांनी त्याचं खंडन तर केलेलं आहे. आणि जे जो काय कायदा आता प्रचलित आहे, नवीन कायदा होईल वगैरे हे वेगळं आहे, पण जो प्रचलित कायदा आहे त्याप्रमाणे असं जे कोणी महापुरुषांवर बोलतंय ते शिवाजी महाराजांच्या बद्दलचं स्टेटमेंट आधी आलं, नंतर त्यांचं इव्हन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचं आलं, तर त्यांच्यावर कार्यवाही, कडक कार्यवाही शासनाकडनं झाली पाहिजे, ही आमची शंभर टक्के मागणी.
अजून अटक झालेली नाही, गुन्हे दाखल होते ते, पण अटक का होत नाही?
नाही होईल कार्यवाही आता.
बंदोबस्त त्यांना दिला जातोय. दुसऱ्या बाजूला हिंदुत्ववादी सरकार आले, दुसऱ्या बाजूला असं म्हणजे आमच्या म्हणजे
नाही नाही शंभर टक्के तुमच्या मताशी सरकार आणि स्वतः मुख्यमंत्री पण हे आहेत की या पद्धतीनं जे आहे ते चालणार नाही, खपवून घेणार नाही आणि ह्याच्यावर कडक कार्यवाही शंभर टक्के होईल. जरी आज अटक नसती झाली तरी आज ना उद्या ती कार्यवाही होईल, एवढी मी खात्री देऊ शकतो.
आर एस एसच्या पाठबळामुळे त्यांना अटक होत नाही किंवा गुन्हा दाखल होत नाही का?
असं नाही आहे काय, असं काय याच्यामध्ये कोणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला म्हणजे संघ परिवारांत पहिल्यापासून त्यांचा विचार छत्रपतींचा उचलून धरलेलाच आहे, आपण महाराष्ट्रामध्ये आणि देशात सुद्धा बघतो. त्यामुळं संघातले पण कोणी पदाधिकारी वगैरे असं काय राहुल सोलापूरकर जर छत्रपतींच्या याच्यावर काहीतरी बोलत असेल तर सपोर्ट देतील असा विषय नाही, आणि असं कोणी केलेलं पण नाही. म्हणजे असं कुठं कुणी जाहीर अप्रत्यक्षरित्या कुठं राहुल सोलापूरकर बोलले हे योग्य आहे किंवा त्यांनी योग्य हे मांडले असं काही कुणीच वक्तव्य केलेलं नाही. त्यामुळे या चर्चा आहेत, या राजकीय चर्चा असतात. शेवटी विरोधी पक्ष जे काय आहे त्यांना आता एक चान्स मिळतो किंवा सरकारवर किंवा सत्तारूढ याच्यावर जरा अशा वक्तव्यांवरनं काहीतरी हे करायला मिळावं, हे करावं म्हणून. पण असं कोणाचाही त्याला सपोर्ट नाही आणि कोणी छत्रपतींच्या याच्यावरचा कोणी सपोर्ट शंभर टक्के कोणी करणार
बाबा, पण राजघराण्यांबद्दल वारंवार काही ना काहीतरी असं किंवा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य होतात, याच्या विरोधात काहीतरी ठोस कायदा व्हायला पाहिजे असं काही मागणी तुम्ही करणार आहात?
नाही. मी माझं तर म्हणणं आहे की नुसतं छत्रपतींच्या बद्दल नाही तर सगळेच म्हणजे महापुरुषांबद्दल जे जे कोणी बोलतात त्यांच्यावर म्हणजे महापुरुषांवर असं जिथं भावना भडकतील, जिथं राज्यामध्ये अशांतता होईल किंवा काही समजा ठराविक सामाजिक काय म्हणायचं वर्गांमध्ये वितुष्ट निर्माण होईल असं कुणीच बोलू नये. त्याच्यामुळं संपूर्ण राज्य वेठीला धरलं जातं. सर्वसामान्य लोक पण त्या याच्यामुळे वातावरण तंग झाले की वेठीला धरलं जातं, ज्यांचा खरं काही संबंध नसतो. आणि थोडं काय होतं आता तुम्हाला पण माहिती आहे की काही लोकांना काय म्हणतो आपण ते थोडं फ्लॅश करायचं असतं स्वतःला. मग एक सोपं हे आहे की कुठल्या त्या महापुरुषावर बोललं आणि त्यातल्या त्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल किंवा संभाजी महाराजांबद्दल बोललं की ते एकदम संपूर्ण महाराष्ट्रभर वाढवा जसा पेटतो तसं ते पेटल्यासारखं होतं. त्यामुळे त्या ह्याच्यामुळं जरा काय थोडं नाव होतं, भले मग नंतर ते माफी मागतो आणि हे होतं सगळं नंतर, कारण ते आपण आतापर्यंत जे अनुभव घेतले. पण ते बोलायचं म्हणजे थोडं आपलं नाव होतं, चर्चेत येतो एक चार दोन दिवस, म्हणजे ही काही गोष्टी असतात. आता ह्याच्यावर कायदा होऊन कार्यवाही झाली पाहिजे, एखादं उदाहरण झालं पाहिजे कुणावर तरी, किंवा कायदा कायद्याच्या ह्याच्यातनं ते सुटू शकत नाही, म्हणजे ह्या गोष्टी बंद होतील सगळ्यांवरच.
महाराज साहेब, वादग्रस्त एखादं वाक्य प्रसारित करणे हे कितपत योग्य आहे?
त्यामुळे आता प्रसारित तर काय शासनानं केलेलं नाही अजितराव, प्रसारित तर शेवटी मीडियाच्या माध्यमातून झालं हे पण तेवढंच खरं आहे.
नाही नाही पण ज्यांनी केलं
त्यामुळे शेवटी आता सोशल मीडिया जो आहे, सोशल मीडियावर काय आपण बॅन एकदम तर घालू शकत नाही ना.
ते योग्य आहे का?
एखादी साईट असेल जी आपल्याला माहिती आहे किंवा चुकी तिथं बॅन होऊ शकतं, किंवा एखादं हे असेल तर ते होऊ शकतं. पण आता बाकी सोशल मीडियावर आपण काय, पण हे काय त्यांचं वक्तव्य मला वाटतं काय प्रिंट मीडिया वगैरे याच्यात नाही, काहीतरी इंटरव्ह्यू कुठंतरी युट्यूबच्या वरचा इंटरव्ह्यू होता, तो इंटरव्ह्यू होता म्हणजे.
युट्यूबच्या एका पॉडकास्ट.
आणि तसं बघितलं तर थोडं म्हणजे की हा इंटरव्ह्यू आत्ताचा पण नाही, हा काय तर जरा जुना इंटरव्ह्यू होता, तो पण जुना इंटरव्ह्यू जो आहे तो आता व्हायरल झालेला आहे असं पण आहे. त्यामुळं
साहेब, पत्रिकेवर उदयनराजेंचं फोटो दिसतो.
नाही आहे ना नाव वगैरे काय उद्घा उद्घाटक म्हणूनच उदयनराजेंचं नाव आहे या सगळ्याचं.
फोटो.
आणि पत्रिका ही फक्त आता ही आधी तयार केली होती त्यामुळे बाकी काय नाही. आणि उद्घाटनच आम्ही उदयनराजेंच्या हस्ते घेतोय, त्यामुळे काय उदयनराजेंना ह्याच्यातनं काय बाजूला ते नाही, ते शेवटी थोरले आहेत, बॅनरवर सगळीकडे त्यांचे फोटो आहेत आणि घरातले थोरलं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे त्यांच्या हस्तेच कार्यक्रम सुरू आपण करणार आहे, म्हणजे मिरवणूक सुद्धा आणि हे सुद्धा सगळं.
कर्नाटकमध्ये असलेली शहाजीराजेंची जी समाधी आहे त्याच्याकडं महाराष्ट्र शासनाचं दुर्लक्ष झालं आहे. तुम्ही आता मंत्री आहेत, त्याचं काय तुम्ही दखल घेणार आहे का किंवा काय पाठपुरावठा करणार आहे त्याच्याबद्दल?
बघू आता ह्यात कसं आहे, एकतर कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये म्हणजे आता ते काम कसं डायरेक्ट महाराष्ट्राचं सरकार तिथं जाऊन लगेच काम करू शकेल असं नाही. आपण निधी वगैरे, आणि मला जी माहिती आहे की निधी आपण उपलब्ध करून दिला होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळे तिथं काम करता आलं नाही. परवा विश्वास पाटलांची जी ही आली ती मी बघितली. त्यामुळे आता थोडं तांत्रिक ज्या काही गोष्टी असतील, कारण दोन राज्यांचा विषय आहे, तेव्हा आपण निधी देऊन त्यांच्याकडनं काय होतंय का, किंवा मग ते आपल्याला थोडं एन ओ सी वगैरे कर्नाटक राज्य किंवा तिथलं जिल्ह्याचं जे प्रशासन आहे ते काहीतरी घेता येतंय का, आपण जरा प्रयत्न करू त्याचा काय का, कारण आपण निधी सरकारनं काहीतरी दोन का तीन कोटी रुपये त्या समाधीच्या ह्याच्यासाठी संवर्धनासाठी दिला होता. पण आता कर्नाटक सरकारनं त्याच्यावर काय हरकत वगैरे घेतली का काम करायला वगैरे, हा विषय थोडा तांत्रिक गोष्टीचा माहिती जरा घ्यायला लागेल.
महाराज बाबा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे स्मारक आहे ते मुंबईतल्या समुद्रामध्ये होणार होते, ते कुठवर काम आलंय?
साहेब, शिवतीर्थाचं काम अजून अपूर्ण आहे. एक मिनिट, एक मिनिट.
त्याचं आता कोर्टामध्ये पी I एलचा जो आहे तिथं ह्याच्यावर काही लोकांनी पी I L केली आहे आणि त्याच्यामुळे थांबले. पण आता सरकार आपली बाजू पी I एलच्यासाठी जे आहे ते कोर्टात मांडतंय आणि कोर्टाचा निकाल झाला की स्मारकाचं काम शंभर टक्के चालू होईल.
महाराज साहेब, शिवतीर्थाचं काम अपूर्ण आहे. शिवाजी महाराजांच्या प- उंची अजून वाढवण्याची पुतळ्याची, या संदर्भात काय?
अपूर्ण नाही, आपण अजून हे नगरपालिकेनं दोन कोटी रुपये फक्त तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मोठा करण्यासाठी माझ्या माहितीनं सव्वीस फुटी चोवीस तीस फुटी पुतळा उभा करायचा आहे तसाच, म्हणजे तोफेवर हात ठेवलेला, कारण ती आपली सातारची ओळख आहे.
हा.
तो आहे तसंच तीस फुटी आणि त्याला खाली असणारा चौतारा वगैरे जो आहे सगळं ते सगळं नवीन करायचं हे आपण हे केलंय. त्याला दोन कोटी रुपये नगरपालिकेनं स्वतःचे ठेवले, म्हणजे आपल्याला कुठं निधी पण मागायचा विषय नाही. आणि त्याच्यातनं एकदा हे बाहेरचं काम जे आहे हे झालं की आपण त्याचं काम सुरू करतो. त्यामुळे ते प्रक्रियेमध्ये ते पेंडिंग पडले किंवा अर्धवट आहे असं नाही, प्रक्रियेमध्ये त्याचा आता डिझाईन, त्याच्या परवानग्या, पुतळा, परत ते जे मूर्तिकार आहेत ते एकदा मूर्तिकार जे आहेत ते नीट ठरवले पाहिजेत. कारण आपण कोकणातला आपला जो जो पुतळा पडला त्याची आपण परिस्थिती ते बघितलं किती हे झालं, तर तसं येऊ नये, कारण आपण एवढा मोठा उभा करतो म्हटलं त्याचं स्ट्रक्चरल वगैरे जे आहे ह्याच्यात तयाऱ्या चालू आहेत, म्हणजे कुणाला हे करायचं काय करायचं. आता पी डब्ल्यू डीकडनं कोकणातला पुतळा उभा करायचं काम चालू आहे. आता त्यासाठी दिल्लीतले एक हे आहेत मूर्तिकार, त्यांना हे केलं तर मी सीओंना बोललोय की तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा, कारण ते आता कोकणामध्ये ते काम करतातच आणि साधारण मार्च एंडपर्यंत ते पूर्ण करण्याचं आमचं पी डब्ल्यू डीचं नियोजन आहे. लगेच उद्घाटन म्हणजे अनावरण त्याचं घ्यायचं परत, असं आमचं नियोजन चाललंय. तर मी बापट साहेबांना बोललो की दिल्लीचे जे मूर्तिकार आहेत ते ब्रॉ कारण आपण ब्रॉन्झमध्ये करणार आहे, मग ब्रॉन्झमध्ये काम करणारे आहेत त्यांच्याशी संपर्क साधून बाबा किती महिने लागतील, काय लागेल, त्याला परवानग्या लागतात, बरंच काय काय त्याला यासारखं ते सगळं आपण जे
मग जुना पुतळा कुठे ठेवणार आपण?
जुना पुतळा एकतर इथनं जर आपल्याला किल्ल्यावर ठेवता आला तर, आणि दुसरीकडे कुठं, किंवा मग थोडं हे होतं की नगरपालिकेची नवीन इमारत पण होती आपली, त्या ठिकाणी जरी आपल्याला ठेवता आला तरी बघू, अजून त्याचं काही नाही. पण माझं मला वाटतं किल्ल्यावर जर नेऊन ठेवला तर ते जरा दिसायला पण येणाऱ्या जाणाऱ्यांना जरा तिथं, कारण किल्ल्यावर आज तसं म्हणजे इतिहासातला उल्लेख सोडला तर शिवाजी महाराजांचं असं तिथं किंवा शाहू महाराजांचं पण किल्ल्यावर असं काही हे नाही आहे, म्हणजे काय म्हणायचं म्हणजे तिथं जाऊन पूजन करता यावं किंवा तिथं आता हे बाकीचे कार्यक्रम पण आपल्या इथले जे सर्व साताऱ्यातले लोक आपल्या दीपक प्रभावळकर घेतात, आपल्या सातारा शाहू
शाहू मंदिर.
सातारा स्वाभिमान दिवस.
शाहू शाहू महाराजांच्या स्वामी काहीच नाही आहे किल्ल्यावर. हा पुतळा तिथं ठेवता आला तेवढे तिथं काहीतरी हे होईल, तिथं जाऊन कार्यक्रम आपल्याला घेता येईल. तर बघू, अजून त्याचा निर्णय नाही, तर आपण ठेवणार आहे ना, त्याचा काय आपण हे करणार नाही.
प्रतापगडवरच्या पुतळ्याचं एकोणीस तारखेपर्यंत बसवावं म्हणून हिंदुत्ववादी संघटना आणि शिवप्रेमींनी मागणी केली होती, एकोणीस फेब्रुवारीपर्यंत बसवावं म्हणून.
आता ते प्रतापगडचं माझ्याकडं म्हणजे विभागाचा विषय माझ्याकडचा नाही आहे ॲक्च्युली. मध्यंतरी जरा कामाबद्दल तक्रारी तिथल्या झाल्या होत्या, स्थानिक लोकांनी केल्या होत्या की कॉन्ट्रॅक्टर निकृष्ट दर्जाचं जरा काम करतोय. तर मकरंद पाटील त्यांनी पण एक बैठक घेतली होती, मी काय त्या बैठकीत नव्हतो, तर त्यांनी पण काही सूचना दिल्यात. थोडंफार हे काम जे आहे आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडनं चालू आहे, तिकडनं होतंय, त्यामुळं जरा थोडं आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचं थोडा अडथळा येतो याच्यामध्ये. पण बघू आपण लवकर संघटनांच्या मागण्यांप्रमाणे कसं होईल आपण नक्की बघूया. आता मी थोडी माहिती घेतो, याचं काही मी आज नाही सांगू शकणार.
बाबा, राज्यातल्या अनेक गड किल्ल्यांना पर्यटक भेटी देत असतात, शिवप्रेमी भेटी देत असतात, मात्र त्या गड किल्ल्यापर्यंत पोहोचण्याचे रस्ते किंवा तेवढे चांगले नाही आहेत किंवा त्या गड किल्ल्यांपर्यंत पोहोचण्यासाठी जे साखळी रस्ते पाहिजे ते सुद्धा अजूनपर्यंत नाही आहेत. त्यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न होणार?
आता आपण नवीन याच्यामध्ये रस्ते ज्यावेळेला आता येणाऱ्या बजेटमध्ये जे आता घ्यायचं हे आहे, तर आम्ही हे गडकिल्ले आणि जे ज्याला आपण रिलिजियस टुरिझम म्हणतो, म्हणजे धार्मिक स्थळांना आज लोक सगळीकडेच मार, तर त्या सगळ्यात म्हणजे आता किल्ले पण त्या ह्याच्यातच आले. तसं म्हणजे गड जरी असला तरी शेवटी तिथं छत्रपतींच्या किंवा वरच्या देवस्थान जे असेल तिथल्याबद्दल भावना असेल, तर हे सगळं आपण हे केलं की रिलिजियस टुरिझम हे या ह्याच्यातनं रस्ते चांगले झाले पाहिजेत. आणि त्याचं आता आपण प्लॅनिंग केलं किंवा शक्यतो कॉन्क्रीटचे करायचे किंवा व्हाईट टॉपिंग ज्याला आपण म्हणतो, व्हाईट टॉपिंग थोडं कमी खर्चात होतं आणि थोडं फास्ट होतं कॉन्क्रीटपेक्षा, ते करायचे. आणि जे जे थोडं आता एकदम सगळे नाही आपण करू शकणार कारण बजेट वगैरे ह्या गोष्टी थोड्या त्याला मर्यादा असतात, पण जेवढे महत्त्वाचे मोठे आहेत जिथं लोकांचा येणं जाणं आहे ते आधी करायचे आणि मग दुसऱ्या टप्प्यात दुसरं असं एक आपण नियोजन केलंय, म्हणजे प्लॅन केलाय. तर ते मार्च नंतर बजेट झाल्यानंतर त्याचं जे काही ते हे चालू आहे.
महाराज साहेब, अजिंक्यतारा किल्ल्यावर आपण शिवसृष्टीचं नियोजन केलं होतं, तर त्याचं काम कुठपर्यंत आलं आणि काय स्टेटस आहे?
त्याचं आता काय झालंय, रस्ता आपला आधी एका टप्प्यातनं पूर्ण झाला, मग खालचा तर राहिलेल्या रस्त्याचं काम सुरू आहे जो उरला होता तो. आता वर किल्ल्यावरचं जे आहे ते त्याला एक दोन कोटी रुपये मिळाले, त्याच्यातनं पाथवे वगैरे सुरू आहे. डीपीडीसीतनं काही वेगळा निधी मिळाला होता, त्याच्यातनं ते आपलं काय ते बुरुज वगैरे जे आहेत त्याच्या दुरुस्ती आहेत. आता एक म्हणजे पूर्ण याचा एक आम्ही म्हणजे प्लॅन केला आहे, म्हणजे कलेक्टरनी तो तयार केला होता, पण थोडं ते करून पूर्णच किल्ल्याचं मग त्या ठिकाणी एक अँफी थिएटर म्हणजे जिथं कार्यक्रम घेता येतील, ती जी आपली राजसदर आहे ती पूर्ण राजसदर बांधायची, ही जुन्या पद्धतीची जशी असेल त्या पद्धतीनं, अगदी शंभर टक्के उभे नाही मी म्हणत, पण जेवढे तिथे एक वास्तू ती उभी करायची जी राजसदर आता आपण किंवा त्या ठिकाणी कसे राहत होते हे एक त्याच्यामध्ये आपण हे केले. बाकी थोडंफार आता लोक व्यायामाला चालायला फिरायला येतात, त्यांना चालण्यासाठी वगैरे पाथवे, त्याला लागणाऱ्या लाईट्स ज्या म्हणजे अशा ऊन फार मोठ्या नाहीत, पण चालताना कुठं साप वगैरे या काही गोष्टी आहेत त्याचं येऊन नाही. थोडं एक जिमचं रिनोव्हेशन आपण घेतलंय, तिथं मंदिर जे आहे त्या मंदिराला पण थोडं रिनोव्हेशन करायचं, हनुमानाचं जे मंदिर त्या बाजूला आहे, असंही आपण प्लॅन केलाय. त्याला थोडा निधी मिळाले, त्यातनं आत्ता चालू आहे, काही पाथवेचं काम चालू आहे, काही आता पुढं प्रस्तावित आहे आपण.
बाबा खिंडवाडी
महाराज साहेब, आता येणाऱ्या पावसाळ्यात आपलं ठोसेघर आणि कास साईडला दरडी कोसळतात, त्यामुळं वाहतुकीचा सगळा अडथळा निर्माण होतो. मी मागच्या वेळेस पालकमंत्र्यांना सुद्धा त्या बाबतीत सांगितलं होतं, तर ते म्हणले होते की तुमच्याशी बोलून ठरवतो म्हणून. तर त्या संदर्भात तुम्ही काय करणार आहे का, कोटिंग वगैरे दरडी कोसळू नयेत म्हणून?
तर बघू आता मागच्या ह्याच्यात काय आपलं त्या आपण तेवढ्यापुरतं ते साफ करून घ्यायचो, पण आता प्रामुख्यानं ठोसेघरचा जो भाग आहे आणि थोडा आपल्या यवतेश्वरच्या घाटात थोडं तिथं मग ते काय ते सिमेंटचं काय म्हणतात ते, हा ते गॅन गॅनेटिंग का काय तर त्याला म्हणतात, त्याचं काय करून ठेवता आलं तर बघू.
हां, कोटिंग कोटिंग करायचं. हं. बाबा
ते नाही काय होतं माहिती आहे म्हणजे आता तुम्ही बघा ते ना तेवढं मग झाडं झुडपं सगळी तेवढ्या एरियाची सगळी मरून जातात, म्हणजे जरा ते निसर्गाला पण थोडं हानिकारक आहे. कारण ते आता आपण एक्सप्रेसला जाताना ते बघतो, ते सगळीकडे ते गॅनेटिक केलंय, ठीक आहे, त्याच्यामुळं पडापडी होत नाही. सगळे ती निसर्ग ती काय नॅचरल तिथली जरा ब्युटी जी म्हणतो आपण ती पूर्ण त्या कॉन्क्रीटमुळं निघून जाते. बघूया आपण आता धोकादायक होत असलं तर करू दे, किंवा अन्य काय जरा उपाय निघाला. आता कधी कधी ते जाळी पण मारतात, म्हणजे खाली ढासळू नये म्हणून, तर ते थोडं निसर्गाचं हे राखून काय करता येईल आपण त्याचा प्रयत्न करू नये.
हो, जाळे मारतात.
बाबा खिंडवाडीला जात असताना वन्य वन्यजीवांचे अपघाती मृत्यूचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे.
बाबा, प्रतापगडचा एक विषय आहे. जरा बाकीच्यांना पण
नुकतंच एका बिबट्याचा पण मृत्यू झाला आणि त्यांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवरती हल्ला देखील केला होता. विशेषतः फॉरेस्ट आणि एन एच आयच्या अखत्यारीतला हा विषय आहे आणि हा कॉरिडॉर मंजूर झालेला असताना सुद्धा एन एच आयकडून कुठल्याही पद्धतीचं तिथं वन्यजीव पूल केला जात नाही.
आता काय खरं म्हणजे कॉन्ट्रॅक्टर जो आहे मध्ये पण मी गडकरी साहेबांना भेटलो होतो, तर त्यांचं पण चाललंय की हे काम रिलायन्सकडनं काढून घ्यायचं आणि नवीन डी पी आर परत करायचं, सातारा पुणे पूर्ण. ते खिंडवाडी पण सातारा पुणेच्या ह्याच्यात होतं, कारण शेंद्रेपासून पुढं वेगळं आहे आणि शेंद्रेपासून अलीकडं सातारा पुणे आहे.
बरोबर
तर दुर्दैवानं त्या रस्त्याला पहिल्यापासूनच कॉन्ट्रॅक्टर आणि एजन्सी अशा आपल्याला मिळाल्या, त्या रस्त्याची परिस्थिती कधीच आपल्या मनासारखी किंवा समाधानकारक झालीच नाही, दुर्दैव आहे. पण ठीक आहे, आता सुद्धा गडकरी साहेबांचं झालं की हे काम त्याच्याकडनं काढून घ्यावं, थोडे लिटिगेशन काही चालू आहे, पण एकदा ते झालं की मग ही नवीन कामं जी आहेत ती आपण करायला लागू. कारण आज रिलायन्स जे आहे ते फार काही काम करण्याच्या किंवा मेंटेनन्स करण्याच्या मानसिकतेमध्ये नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि जे काही कामं होतात, एक कॉरिडॉर करायचं म्हटलं तर खालनं सगळं एक्सकवेशन करून तिथनं केलं पाहिजे, त्यामुळे ते हायवे सगळा ओलांडून त्यांना ते दिलं पाहिजे तो जनावरांसाठी. तर हे पुढच्या टप्प्यामध्येच आपल्याला थोडं करायला लागेल.
बाबा, ते ऍक्च्युली मॅन्डेटरी आहे.
बाबा, प्रतापगड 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 विषयी मिठाई मिठाई बाळा.
नाही, ज्यांचे सपोर्ट येणार आहे त्यांचा प्रश्न आहे.
आता शिवजयंतीवर जरा राहूया आपण. सातारा पुणे
बाबा बाबा प्रतापगडचा एक शेवटचा प्रश्न आहे माझा.
बाबा
छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्याचं प्रतीक म्हणून अफजल खानची समाधी आहे, म्हणजे कबर आहे, तर ती कबर पर्यटकांच्यासाठी आपण खुली करण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात का? आणि तिथल्या पर्यटकांना त्या माध्यमातून एक जगायचं एक साधन होईल, म्हणजे तिथं त्यांना पर्यटकांच्यामुळं.
काय आहे आता तुम्हाला पण माहिती आहे की हा विषय थोडा कायदेशीर आहे आणि जिल्हा प्रशासनानं या बाबतीत काही आदेश किंवा काही निर्णय घेतलेले आहेत. थोडंफार हिंदुत्ववादी संघटना आणि ते कबरीच्या इथं असणारं जे काही होतं ते थोडं वादाचा विषय आहे, त्याच्यामुळं कुठंतरी भावना ह्या दुखावल्या जातात, म्हणून तो सगळा परिसर जो आहे हा जिल्हा प्रशासनानं त्यांच्या अधिकारामध्ये सगळा कॉर्डन ऑफ करून ठेवलाय. माझ्या माहितीनं तिथं तेवढ्यापुरती त्यांचं जे काही धार्मिक याच्याप्रमाणे ते पूजा वगैरे काय असेल ती करून देतात, पण बाकीचं जे आहे ते जिल्हा प्रशासनानं जिल्ह्यात धार्मिक भावना हे होऊ नयेत म्हणून त्यांनी कॉर्डन ऑफ केलाय. शेवटी कायदेशीर गोष्टी ज्या असतील त्या बघून आपल्याला पुढचा निर्णय करायला लागेल.
बाबा, सातारा नगरीचे निर्माते छत्रपती शाहू महाराज यांचा साताऱ्यात एकही स्मारक नाही किंवा त्यांचा बघण्यासाठी एक पुतळा आहे. ज्यांनी सातारा नगरीची निर्मा निर्मिती केली त्यांचं कुठंच उल्लेख येत नाही, कुठं त्यांचा पुतळा नाही किंवा स्मारक नाही, असं का बाबा?
आपण आता नगरपालिकेनं प्रवेशद्वारामध्ये आपल्या नगरपालिकेची जी इमारत होती आहे त्या ठिकाणी शाहू महाराजांचा पुतळा शाहू नगरीचे शिल्पकार म्हणून आपल्या नवीन इमारतीच्या समोर बसवण्याचा निर्णय झालाय. त्याच्यासाठी लागणारा हे आणि त्याचं काम पण आता हे बिल्डिंगचं काम संपत आलंय, पुतळा उभा करायचं पण काम त्या ठिकाणी होतंय, म्हणजे नगरपालिकेनं तो निर्णय केलाय.
बाबा अं, माहुलीचा पूल आहे, त्याला अनेक शंभर वर्षाच्या दीडशे वर्षाच्या वर कालावधी उलटून गेला आहे.
नाही, ते आहे मंजूर आहे, आता चालू होईल थोड्या दिवसात, ते काम मंजूर पण आहे.
आणि ते स्वतः महेश शिंदे पण त्या पाठपुराव्यात आहेत, म्हणजे स्वतः ते मुंबईला आले होते. त्यामुळे लवकर काम ते सुरू होईल.
धन्यवाद.
चलो.